को जागरती, कोण जागा आहे? अखंड लक्ष्मी प्राप्तीच्या व्रतांपैकी एक अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावी व्रत म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचे लक्ष्मी, कुबेर, इंद्रदेव, चंद्रदेव आदी देवतांची महत्त्वाची पूजा. पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान करायचा असतो. यावेळी भगवान इंद्र, माता लक्ष्मी, चंद्रदेव, कुबेरदेव यांची सेवा करण्याचा हा एकमेव वेळ असतो. शक्यतो हा उत्सव प्रत्येकाने आपल्या घरीच करावा. पूजा मांडणी अशा पद्धतीने करावी. एका चौरंगावर किंवा पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर आपली पूजा मांडावी. तर या ठिकाणी मी कलश स्थापना करत आहे. तर तांदूळाच्या राशीवर अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापना करायची आहे.
माता लक्ष्मीला कवड्या तसेच गोमती चक्र खूप आवडतात, म्हणून पूजेमध्ये हे देखील मी ठेवले आहे आणि कुबेराचं प्रतीक म्हणून चांदीचा शिक्का मी या ठिकाणी ठेवला आहे. त्यानंतर आज आपल्याला इंद्रदेव, कुबेरदेव तसेच गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. तर एका ताम्हणामध्ये किंवा एका पितळी प्लेटमध्ये गणपती बाप्पा, इंद्रदेव, कुबेरदेव यांच्या नावाची सुपारी घेऊन आपल्याला त्यांना स्वच्छ पाण्याने आणि या ठिकाणी मी पंचामृताने आणि स्वच्छ पाण्याने स्नान घातलं आहे. माता लक्ष्मीला देखील पंचामृताने आणि स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. आज आपल्याला चंद्रदेवाची देखील पूजा करायची आहे. तर यासाठी आपल्याला जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर जर तुमच्या गॅलरीमध्ये चंद्र दिसत असेल तर तुम्ही त्या ठिकाणून पूजा करावी किंवा पटांगणामध्ये, गार्डनमध्ये येऊन चंद्रदेवाची पूजा करावी. आजच्या दिवशी चंद्रदेवाची केलेली पूजा ही शुभ मानली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शरद पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या खूप जवळ असतो आणि त्याचा आकार देखील इतर वेळीपेक्षा खूप मोठा असतो. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार, आध्यात्मिक शास्त्रानुसार तसेच आयुर्वेद शास्त्रानुसार देखील कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व आहे. तर अशा प्रकारे मी चौरंगावर विड्याची पानं ठेवून घेतली आहे. तरी विड्याच्या पानावर हळदी कुंकू अक्षत ठेवून म्हणजे तांदूळाची राशी ठेवून त्यावर सुपारी मी मांडणार आहे. गणपतीच्या नावाने, कुबेरदेवाच्या नावाने, इंद्रदेवाच्या नावाने आणि माझ्याकडे जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे तिची देखील स्थापना मी करणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विदर्भ, खानदेश आणि मराठवाडा भागामध्ये कोजागिरी पौर्णिमा लहान मुलींसाठी फार महत्त्वाची आहे. या दिवशी भुलाबाईचे गाणे म्हटले जातात. आम्ही लहान असताना देखील आमच्या घरी आम्ही भुलाबाई म्हणजे पार्वतीचं छोटं स्वरूप असलेलं, जेव्हा पार्वती भिलीन रूपामध्ये होती तेव्हा तिची पूजा केली जायची. त्याचं प्रतीक म्हणून छोटेसे मूर्त्या ज्या मातीपासून बनवलेल्या असतात त्याची स्थापना लहान मुली करतात आणि एक महिना हा उत्सव चालू असतो आणि त्याची सांगता कोजागिरी पौर्णिमेला म्हणजे शरद पौर्णिमेला होती. भाद्रपद पौर्णिमेपासून शरद पौर्णिमेपर्यंत चालणारा हा एक महिन्याचा उत्सव लहान मुली अतिशय आनंदाने साजरा करतात.
तर अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या नावाने ठेवलेल्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षत, दुर्वा, फुलं वाहून घ्यायची आहेत. अशाच प्रकारे इंद्रदेव आणि कुबेर देवाच्या नावाने ठेवलेल्या सुपारीला देखील आपल्याला हळदी, कुंकू, अक्षत, फुलं वाहून घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची स्थापना करायची आहे. माता लक्ष्मीला हळदी, कुंकू, अक्षत, वस्त्र आणि लाल चुनरी अर्पण करायची आहे. बरेच जण चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा एक छोटा भरीव गोल देखील बनवतात आणि तो पूजेमध्ये ठेवतात, परंतु मी मात्र आम्ही डायरेक्ट चंद्राचीच पूजा करतो. त्यामुळे मी या ठिकाणी चंद्रदेवाच्या नावाने काहीही स्थापित केलेलं नाही आहे. आजच्या दिवशी शक्यतो जर तुम्हाला पांढरी फुलं मिळाली तर पांढरी फुलं सर्व देवांना अर्पण करा. रात्री आपल्या देवघरातील देवांची पूजा देखील करा. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. आज केलेली लक्ष्मी मातेची पूजा ही ऋणमुक्तीसाठी, रोगमुक्तीसाठी, दारिद्र्यातून बाहेर पडण्यासाठी, अकाल मृत्यूचे भय नाश करणारी, शोक मनस्ताप यांचा नाश करणारी आहे. त्यामुळे आजच्या दिवशी रात्री 12 वाजता लक्ष्मी मातेची पूजा करावी. आज जागरण करावे. गॅसवर किंवा चुलीवर दूध आटवून दुधाचा नैवेद्य देवांना दाखवावा. दुधाची खीर, बासुंदी किंवा दूध पोह्याचा नैवेद्य आज दिला जातो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे आटवलेलं दूध पिण्याचे आरोग्यदायी देखील महत्त्व काय आहे याचा मी व्हिडिओ कालच बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. अतिशय लाभदायी आपल्याला हे दूध असते जे आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच शरद पौर्णिमेला प्यावे, जेणेकरून आपल्या शरीरातील वाढलेला पित्तदोष कमी व्हायला मदत होते.
रात्रभर जागून गप्पा गोष्टी, गाणे, तसेच यासोबतच गायत्री मंत्राचा एक माळ जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येकाची एक माळ जप करावा. तसेच एक वेळा श्री सुक्त, श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा तरी म्हणावे आणि गीतेचा 15वा अध्याय वाचावा. हे सर्व केल्यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हटलं जातं. लक्ष्मीचे अनेक प्रकार आहेत, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी इत्यादी. म्हणून जर आळशी, प्रमादी, झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीला ओळखू शकला नाही तर लक्ष्मी त्याला कशी प्राप्त होईल? म्हणून आजच्या दिवशी म्हणजे रात्री जागरण करायचं असते. जो आळशी मनुष्य आजच्या रात्री जागरण न करता झोपून जातो त्याच्यावर माता लक्ष्मी रागवते असं म्हटलं जातं आणि जे लोक जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असं म्हणतात. तर कोण जागतोय, को जागरती यावरूनच या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं नाव पडलं असेल. असं म्हणतात की या दिवशी पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्र हा देखील पृथ्वीवर फिरत असतो आणि कोण कोण पूजा करत आहे कोण नाही ते पाहत असतो आणि वारंवार तो को जागृती असे विचारतो. यावरूनच हे नाव रूढ झाले असावे. कोजागिरी पौर्णिमेच्या आपल्या पूजे मांडणीमध्ये हत्तीच्या मूर्ती देखील ठेवाव्यात. शक्यतो लाकडाच्या किंवा पितळ्याच्या हत्तीच्या मूर्ती ठेवाव्यात. हत्ती हे माता लक्ष्मीचे गजलक्ष्मी स्वरूप आहे. तसेच भगवान इंद्रदेवाचे वाहन देखील ऐरावत हत्तीच आहे. म्हणून आजच्या दिवशी पूजेमध्ये हत्ती ठेवण्याचे तेवढेच महत्त्व सांगितले जाते. कोजागिरी पौर्णिमेला गजपूजा विधी केल्यामुळे ऐश्वर्यप्राप्ती होते असं म्हटलं जातं. जर तुमच्याकडे हत्तीची मूर्ती नसेल तर तांदूळाची राशी हत्ती समजून त्याची पूजा करावी. बऱ्याच ठिकाणी भोंडल्याच्या कार्यक्रमामध्ये देखील अशा प्रकारे हत्तीची स्थापना केली जाते आणि त्याची पूजा केली जाते. हस्त नक्षत्रातील पावसाला खूप महत्त्व आहे. पडतील हत्ती तर पिकतील मोती असं म्हटलं जातं. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे हस्त नक्षत्रातील पावसाला फार महत्त्व आहे. पाऊस व्यवस्थित पडला तर धनधान्य पिकतील. धनधान्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा होईल, म्हणजेच बरकती येईल आणि वैभव लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद अशा घरामध्ये नेहमीसाठी राहील. म्हणूनच हत्तीची पूजा या दिवशी महत्त्वाची मानली जाते.
तुमच्या भागामध्ये कोजागिरी पौर्णिमेचं सेलिब्रेशन कशा प्रकारे करतात आणि काय काय करतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.